नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय पंचवीसावा, ज्याचं नाव आहे भर्तरीनाथाचे व्यापाऱ्याबरोबर प्रयाण आणि सुरोचन कथा. तर चला मग सुरू करू. भर्तरी मागील अध्यायात सांगितल्याप्रमाणे व्यापाऱ्यांबरोबर अवंती नगरीत आल्यानंतर ते सर्वजण गावात एके ठिकाणी मुक्कामास राहिले. त्या ठिकाणी सर्व माल व्यवस्थित रचून एके ठिकाणी अग्नी पेटवून शेकत बसले. तेवढ्यात काही कोल्हे तिथे आले. त्यांनी कोल्हेकुई करून असे सुचवले की, व्यापाऱ्यांनो, तुम्ही असे निश्चिंत न बसता सावध रहा, कारण चोर येऊन तुमच्यावर धाड घालण्याच्या विचारात आहेत. ते चोर तुम्हाला हाणामारी करून सर्व धनसंपत्ती लुटून नेतील, अशी कोल्ह्यांनी सूचना दिली व ते रानात निघून गेले. भर्तरी पूर्वी श्वापदेच्या संगतीत राहिलेला होता, त्यामुळे त्याला प्राण्यांची भाषा चांगलीच अवगत होती. त्यामुळे त्याने असा विचार केला की जी सूचना कोल्ह्यांनी केली आहे ती या व्यापाऱ्यांना सांगून त्यांना सावध केले पाहिजे. असा विचार करून तो व्यापाऱ्यांना म्हणाला की, चोर लूटमार करण्यास येत आहेत. कोल्हे कोल्हेकुई करून हे सांगत होते व मला कोल्ह्यांची भाषा समजते हेही त्यांनी सांगितले. मी कोल्ह्यांचे सर्व बोलणे लक्ष देऊन ऐकले होते व ते सर्व तुम्हाला सांगून सावध केलेले आहे. भर्तरीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी आपला सर्व माल व्यवस्थित लपवून ठेवला व ते सर्वजण आपल्या हातात शस्त्र घेऊन चांगला उजेड करून मोठ्या सावधानपणे व धीराने संरक्षणाची तयारी करून ते सावध राहिले. थोड्याच वेळात चोरांची धाड त्यांच्यावर आली, पण सर्व व्यापारी शस्त्रसज्ज व सावध होते. त्यांनी चोरांवर शस्त्रांचा मोठ्या प्रमाणात हल्ला चढविला. त्यामुळे चोरांचा काहीच टिकाव लागेना व ते त्रासून निघूनही गेले. त्यानंतर व्यापारी न झोपता सावधानपणेच रात्रभर जागत राहिले. त्यानंतर रात्र फक्त दीड प्रहर उरली असताना कोल्ह्यांनी पुन्हा येऊन कोल्हेकुई केली.
ती ऐकून व्यापाऱ्यांनी मग भर्तरीला विचारले, आता कोल्हे काय म्हणत आहेत? त्यावर उत्तर दिले, शंकराने ज्याला वर दिला आहे असा एक राक्षस उत्तरेकडून दक्षिणेकडे जाण्यास येत आहे. तो भयंकर आहे व त्या राक्षसाजवळ चार अमूल्य रत्न आहेत. तो की जो त्या राक्षसाला ठार मारील त्यालाच ती लाभतील. त्याला मारल्यानंतर राक्षसाच्या रक्ताचा टिळा जो कोणी गावाच्या वेशीच्या दरवाजाला व आपल्या कपाळाला लावील तो अवंती म्हणजेच उज्जैनी नगराचा सार्वभौम राजा होईल. ही माहिती भर्तरी व्यापाऱ्यांना सांगत होता. तेव्हा योगायोगाने विक्रम त्या ठिकाणाहून जात होता. त्याने ती सर्व हकीकत ऐकून घेतली व लगेच हातात शस्त्र घेऊन तो राक्षसास ठार मारण्यासाठी निघाला. त्या राक्षसाची मूळ हकीकत अशी की हा राक्षस म्हणजे पूर्वीचा चित्रमा नावाचा गंधर्व. एकदा तो कैलासाला शंकराच्या दर्शनासाठी गेला होता. त्यावेळी शंकर पार्वती सोंगट्या खेळत बसले होते. चित्रमा त्यांच्या पाया पडला व शंकराच्या आज्ञेने त्यांच्या जवळ बसला. थोड्या वेळानंतर एक डाव शंकराच्या अंगावर आला व पडलेल्या दानाबद्दल शंकर व पार्वती यांच्या म्हणण्यात फरक पडून मोठा वाद झाला. म्हणून त्यांनी चित्रमा गंधर्वास काय दान पडले असे सांगण्याबद्दल विचारले. चित्रमाने शंकराची बाजू धरून अठरा पडले असे सांगितले, पण खरे दान बारा पडलेले होते. परंतु त्याने शंकराची मर्जी संपादन करण्यासाठी खोटेच सांगितले. त्याच्या खोटे बोलण्यामुळे भवानीला अतिशय राग आला. त्या रागानेच ती गंधर्वास म्हणाली, तू खोडसाळ आहेस, असत्य सांगून शंकराची बाजू घेऊन बोलतोस, तेव्हा तू मृत्यूलोकी राक्षस होऊन राहा. हा पर पार्वतीचा शाप ऐकून गंधर्व थरथर कापू लागला. मग त्याने शंकराचे पाय धरून प्रार्थना केली, देवा, मी तुमचा पक्ष धरला म्हणून मला शाप मिळाला आहे व आता मी शापबद्ध झालो आहे, तेव्हा आता माझे कसे होईल? असे म्हणून तो ढळढळा रडू लागला. त्यामुळे शंकराला त्याची दया आली व तो म्हणाला, गंधर्वनाथा, पार्वतीने शाप दिला आहे हे जरी खरे असले तरी तू काळजी करू नकोस. असे म्हणून त्याने गंधर्वास सांगितले की सुरोचन नावाच्या गंधर्वाला इंद्राने शाप दिला आहे. त्याला जो मुलगा होईल तो शस्त्रप्रहार करून तुझा प्राण घेईल व तेव्हा तुला राक्षस देहातून मुक्तता मिळेल.
त्यावर चित्रमाने विचारले की मला घा मला मारून त्याला काय फायदा होणार आहे व त्याला माझी हकीकत कशी कळेल व कोणत्या रीतीने कळेल, हे कळले तर बरे होईल. मग शंकराने त्याला सांगितले की तुला ठार मारून तुझ्या रक्ताचा टिळा जो कोणी कपाळी लावील त्याला सार्वभौमत्व प्राप्त होईल व तो सदा सर्वदा विजयीच होईल व तुझी ही सर्व हकीकत त्याला भर्तरीच्या तोंडून ऐकावयास मिळेल. तो भर्तरी हा साक्षात द्रुमिन नारायणाचा अवतार होय. हे सर्व ऐकून गंधर्वाला समाधान वाटले. नंतर तो राक्षस देह धारण करून मृत्यूलोकात आला. इंद्राने सुरोचन गंधर्वाला कोणत्या अन्यायासाठी शाप दिला होता याची मूळ कथा अशी आहे की अमरावतीला एकदा इंद्रसभेत इंद्र स्वतः असताना तेथे गंधर्व वगैरे सर्वजण आपापल्या जागेवर बसले होते. इकडे अप्सरांचे नृत्य गायन चालू होते. सभेत बसलेल्या अप्सरा मेनका, तिलोत्तमा अशा सुंदर व स्वरूपान अप्सरा पाहताच सुरोचन मोहित झाला व भर सभेत एकदम उठून त्याने मेनकाचा हात धरला व तिची स्तन मर्दन करू लागला. त्याने केलेली अमर्यादा पाहून इंद्र रागावला व इंद्राने त्याची खूपच निर्भत्सना केली व त्याला शाप दिला की तू थोडीसुद्धा लाज न धरता एकदम हे निंद्य कर्म करण्यास तयार झाला असता तू दुष्ट आहेस. स्वर्गातून पदच्युत होऊन मृत्यूलोकात गाढव होऊन राहा. हा शाप मिळताच तो स्वर्गातून पतन पावून मृत्यूलोकी गाढव झाला. पण त्यापूर्वी त्याने इंद्राची प्रार्थना केली, हे अमरनाथ, माझ्याकडून जे काही होऊ नये ते घडले आहे व अपराध झाला आहे, परंतु मला माझ्या अपराधाबद्दल क्षमा करावी व मला उशाप द्यावा. अशा तऱ्हेने त्याने इंद्राची स्तुती करून इंद्राला प्रसन्न करून घेतले. त्यामुळे इंद्राच्या अंतःकरणात दया उत्पन्न झाली व त्याने त्याला उशाप दिला तो असा की बारा वर्षानंतर तू परत आपल्या स्थानी परत येशील. पण तू एक लक्षात ठेव की कोणत्याही युक्तीने तू मिथिला नगरीचा राजा सत्यवर्मा याच्या कन्येशी विवाह कर. नंतर तुला विक्रम नावाचा विष्णूसारखा तेजस्वी मुलगा होईल व तो मुलगा तुझ्या पोटी जन्म घेताच तू शापमुक्त होशील.
परत तुला गंधर्वपद प्राप्त होईल. असं इंद्राकडून उशाप मिळाल्यानंतर सुरोचनाचे पतन होऊन मिथिलेच्या जंगलात गाढव होऊन राहिला. त्या नगरात एक कमठ नावाचा कुंभार होता. तो चुकलेली गाढवे शोधत शोधत जंगलात गेला होता. तेव्हा त्याला इतर गाढवांत हे शाप मिळालेले गाढवही सापडले. त्या सर्व गाढवांना हाकून त्याने घरी आणले. काही दिवसांनंतर त्याला दरिद्री आले. तेव्हा त्याने फक्त शाप मिळालेले गाढव ठेवून बाकी सर्व गाढवे विकून टाकली. कुंभाराच्या घरी शाप मिळालेला एकटाच गाढव उरला होता. दोन प्रहर रात्री गाढव कुंभाराला उद्देशून म्हणाला की, सत्यवर्मा राजाची मुलगी मला बायको करून दे. हा आवाज गोठ्यातून येतो आहे व तो माणसासारखा आहे हे त्याच्या लक्षात आले व तो आवाज रोजच येत आहे. परंतु कुंभार जेव्हा जेव्हा बाहेर येऊन पाही तेव्हा तेव्हा त्याला माणूस दिसतच नसे. तो खूप वेळा त्या आवाजाने फसला. गाढव कधी बोलू शकेल ही गोष्टच त्याच्या मनात येईना. असाच एकदा संभ्रमात पडून उभा राहिला असता गाढवाने विचार करून कुंभाराचा संभ्रम कसा नाहीसा करावा ते ठरवून कमठाला जवळ बोलावले व तो म्हणाला, सत्यवर्मा राजाची कन्या मला बायको करून दे असे मी तुला रोज सांगत आहे. त्याबाबत तू काहीही संशय मनात आणू नकोस. काहीही कर, परंतु माझे एवढे काम तू कर. हे गाढवाचे बोलणे ऐकून कुंभार विचारात पडला व त्याला भीती वाटू लागली, कारण ही अकल्पित गोष्ट धड कोणाला सांगता येईना. जर ही गोष्ट कोणाला कळली तर राजा आपल्याला शिक्षा करील व या गोष्टीचा परिणाम चांगला होणार नाही. ह्या गाढवाला राजाचा जावई कसे होता येईल? यापेक्षा आपणच हे गाव सोडून निघून जावे व दुसऱ्या राज्यात जाऊन राहावे हे ठीक होईल. अशा विचाराने त्याने निघण्याची तयारी केली व दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या पत्नीस हा विचार सांगितला. तिनेही त्याच्या म्हणण्याला अनुमती दिली. पण गाढवाला वाचाच नसते, हे कधीही माणसाप्रमाणे बोलू शकत नाही. ज्या अर्थी हा गाढव बोलत आहे त्या अर्थी तो कोणीतरी शापग्रस्त गंधर्व, किन्नर किंवा यक्ष यांपैकीच असेल असा त्या दोघांच्या मनात विचारही आला नाही. नंतर त्यांनी आपली सर्व सामान सुमान गाढवावर लादले व ते गाव सोडून पळून जाऊ लागले. तेव्हा सीमारक्षकांनी त्यांना अडविले व नगर सोडून का जाता त्याचे कारण विचारले. खूप प्रयत्न केला, परंतु कमठ कुंभार व त्याची पत्नी काहीच बोलेना, नुसतेच उभे राहिले. त्यांच्या मनात विचार येई की गाढवाचे म्हणणे रक्षकाला सांगावे तरी अडचण आहे, कारण ती गोष्ट राजाला कळली तर राजा आपले प्राणच घेणार. म्हणूनच ते अगदी काही न बोलता उभे राहिले. जरी रक्षकांनी त्याला खूप आग्रहाने कारण विचारले तरी तो स्वस्थच राहिला व स्वस्थ राहण्याशिवाय दुसरा कोणता इलाजच दिसत नव्हता. एवढ्यात कमठ कुंभार नगर सोडून पळून जात होता. त्याला आम्ही पकडले आहे ही वार्ता रक्षकांनी राजाच्या कानावर घातली. ते ऐकून राजाने कमठाला राजदरबारात आणावे अशी आज्ञा रक्षकांना केली. मग दूत कमठाला राजदरबारात घेऊन आले. सत्यवर्मा राजा त्याला म्हणाला, मी माझ्या राज्यात कोणालाही दुःखी होऊ देत नसताना तू पळून का जात आहेस? कोणते दुःख तुला झाले आहे ते मला सांग, म्हणजे त्या दुःखाचे मी निवारण करतो. राजाचे बोलणे ऐकून तो राजास म्हणाला, महाराज, तुम्ही प्रजेच्या हिताकडे पूर्णपणे लक्ष देत आहात हे मला माहीत आहे, पण जे दुःख मला आहे ते तुम्हाला सांगण्याचे धाडस माझ्याने होत नाही. जरी मी ते तुम्हाला सांगितले तर माझ्या प्राणास धोका होईल. नंतर मग राजाने त्याला अभय देऊन वचन दिले की जर तुला असे वाटत असेल की माझ्याकडून एखाद्या अन्यायाबद्दल तुला शिक्षा होईल तर मी तुला तो अन्याय माफ करीन व तुझे प्राणही वाचवीन. तू याबद्दल काहीही शंका मनात न आणता सर्व सांगून टाक. असे बोलून राजाने त्याला वचनही दिले. नंतर कमठाने राजाला एका बाजूस एकांतात घेऊन गेला व तो राजाला सर्व सांगू लागला. तो म्हणाला, राजा, तुमची कन्या सत्यवती मला पत्नी करून द्यावी असा हट्ट माझ्या गाढवाने धरला आहे व तो गाढव ही गोष्ट रोज माझ्याशी मनुष्यवाणीने बोलतो. जर ही गोष्ट तुला कळली तर तू रागावणार व ही गोष्ट मनात येऊन मी येथे पळून जात होतो.
राजाने कमठाचे भाषण ऐकले व तो फारच आश्चर्यचकित झाला आणि त्याने असा विचार केला की ज्या अर्थी हा गाढव बोलत आहे त्या अर्थी तो गाढव नसून कोणीतरी दैवतच असेल व त्याला काही कारणाने हा गाढवाचा देह प्राप्त झाला असेल. हा विचार राजाने केला व तो कमठास म्हणाला, या कारणासाठी तू गाव सोडून जाऊ नकोस. तू निश्चिंतपणे घरी जाऊन राहा. मी या गोष्टीचा विचार करतो व गाढवाची कशी परीक्षा घ्यायची ते मी ठरवितो व परीक्षा घेतल्यावर मी त्याला माझी कन्या अर्पण करेन. तेव्हा आता तू घरी जा व आपल्या गाढवाला सांग की तू राजाजवळ ही गोष्ट काढली होती, पण राजाचे म्हणणे असे आहे की गाढवाने सर्व मिथिला नगरी तांब्याची करून दाखवावी, म्हणजे मग राजा आपली मुलगी सत्यवती त्याला देईल. असे सांगून राजाने कमठाला घरी जाण्यास सांगितले. त्यानंतर कमठ आपल्या पत्नीसह घरी परतला. मग त्या रात्री गाढवाने कमठाला हाक मारली व म्हणाला की राजाची कन्या मला बायको करून दे. त्यावर कमठाने राजाने सांगितल्याप्रमाणे सर्व हकीकत त्या गाढवाला सांगितली व त्यानंतर कमठ त्याला म्हणाला, जर राजाचा मनातील हेतू तू पूर्ण करू शकलास, जर तुझ्या अंगात तेवढे सामर्थ्य असेल तर तू हे सर्व नगर तांब्याचे करून दाखव व तू तसे केलेस तर सत्यवती तुला मिळेल. त्याचे ते भाषण ऐकून गाढवाची रूपामधला गंधर्व म्हणाला, तुमचा राजा फार हुशार दिसत नाही, कारण या गोष्टीबद्दल त्याने फार दूरवरचा विचार केलेला दिसत नाही. अरे, राजाने जरी रत्नखचित सुवर्णनगर करावयास सांगितले असते तरी मी अगदी हुबेहूब दुसरी अमरावती त्याला तयार करून दिली असती. त्याने जरी इंद्राची संपत्ती मागितली असती तरी मी ती त्याला आणून दिली असती. त्याने कल्पतरूच्या आरामवनाची किंवा कामधेनूची मागणी करावयास पाहिजे होती. अशी एखादी अपूर्व व अलभ्य मागणी न मागता त्याने आपल्या नगरी ताम्रमय करून मागितली आहे. असो, मी आज रात्री तुझ्या म्हणण्याप्रमाणे सर्व नगर तांब्याचे करून देतो, असे गंधर्वाने कबूल केले. तसा निरोप राजास कमठाने जाऊन सांगितला. मग राजाने गाढवाचे म्हणणे आपल्याला कबूल आहे असे कुंभाराबरोबर त्याला कळविले. ते ऐकताच त्या गाढवरूपी गंधर्वाने विश्वकर्म्याची प्रार्थना केली व लगेच त्याच्यासमोर विश्वकर्मा येऊन उभा राहिला व त्याने काय आज्ञा आहे असे गंधर्वाला विचारले. मग त्याला गंधर्वाने एका रात्रीत मिथिला नगरी तांब्याची करून दे असे सांगितले. तसे करण्याचे विश्वकर्म्याने कबूल केले व त्याने सर्व नगरी रात्रीतच तांब्याची करून टाकली. राजापासून ते अंत्यजापर्यंत सर्वांचीच घरे तांब्याची व एकसारखी करून टाकली आणि गर्दभरूपी गंधर्वाची परवानगी घेऊन तो आपल्या ठिकाणी निघून गेला. सर्व लोक दुसऱ्या दिवशी प्रातःकाली उठल्यावर पाहतात तो काय, सर्व नगरच तांब्याचे झालेले आहे. हे सर्व अघटित कृत्य पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. तो सर्व चमत्कार पाहून लोकांच्या मनात अनेक प्रकारे विचार येऊ लागले. मात्र राजाला ती खूण पटली व आता याला मुलगी दिल्याशिवाय गत्यंतर नाही. जर तिला गाढवाशी लग्न करून दिले तर लोक हसतील आणि न दिले तर वचन मोडेल. शेवटी त्याने मुलीला कमठाच्या स्वाधीन करून त्याला गावातून दुसरीकडे पाठविण्याचा विचार केला व त्याप्रमाणे कमठाला बोलावून घेतले व लोकनिंदेची सर्व हकीकत त्याला सांगून मुलगी घेऊन त्याने दुसरीकडे निघून जावे अशी विनंती केली. कमठानेही राजाचे म्हणणे कबूल केले. त्याने सर्व सामान सुमान बांधून दुसरीकडे जाण्याची तयारी केली व रात्री राजाकडे जाऊन तसे सांगितले. नंतर मग राजाने आपल्या कन्येला सर्व हकीकत सांगितली व म्हणाला, मी तुला देवाला अर्पण केले आहे, तरी तू त्याचा आनंदाने स्वीकार कर. त्याने सर्व नगर एका रात्रीत तांब्याचे करून टाकले आहे. हा प्रत्यक्ष अनुभव आहे, तो तू पहा व या घटनेवरूनच हे सिद्ध होते की ही कृती करणारी व्यक्ती खरोखरच गाढव नसून प्रत्यक्ष देवच असेल अशी मला खात्री आहे. तेव्हा आता तू तो कोण आहे किंवा वगैरे असा तपास करून घे. मी जे सांगितले आहे त्याचा स्वीकार कर व माझा मान राख.
जर असे केले नाहीस तर माझ्या कुळाला बट्टा लागेल व जर ती व्यक्ती रागावली तर तो शाप देईल. तू त्याला युक्तियुक्तीने गाढवाच्या रूपातून सोडविण्याचा मार्ग शोधून त्याची त्या रूपातून मुक्तता कर. मग पूर्ण देह धारण केल्यानंतर त्याच्यामुळे दोन्ही कुळांचा उद्धार होईल. आता तू आनंदाने कमठाच्या घरी जा, असे आपल्या बापाचे म्हणणे सत्यवतीने आनंदाने कबूल केले. त्यानंतर राजा कन्येला घेऊन कमठाच्या घरी गेला. तेथे गेल्यावर कमठाने बोटांनी खून करूनच जावई राजाला दाखवला, अर्थातच गाढव. राजाने त्याचे पाय धरले व विनवीत म्हणाला, महाराज, ही माझी कन्या तुम्हाला अर्पण करीत आहे. तिचे पालन आता तुम्हीच करा. राजाचे हे भाषण ऐकून गाढव त्याला म्हणाले, राजा, तू खूप भाग्यवान आहेस, म्हणूनच मी तुझा जावई झालो. परंतु माझा हा देह बघ. त्याच्याकडे पाहिल्यानंतर लोक काय म्हणतील ते सर्वजण तुझी निंदाच करतील. तरीही मी तुला भाग्यवानच म्हणतो. इतके झाल्यावर त्याने कोणत्या कारणाने इंद्राने आपल्याला शाप दिला वगैरे सर्व हकीकत सांगितली. ती हकीकत ऐकून आपला जावई सुरोचन गंधर्व आहे हे कळताच राजास खूप आनंद झाला व त्याने आपली मुलगी त्याच्या स्वाधीन केली व तो घरी निघून गेला व कुंभारानेही रातोरात अवंतीनगरीकडे जाण्यास प्रवासास सुरुवात केली. आणि या ठिकाणी अध्याय पंचवीसावा समाप्त होतो. धन्यवाद.